नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत Fish curry किंवा माशाचं कालवण. एकदम झटपट साध्या सोप्या पद्धतीने एकदम चमचमीत अशी फिश करीची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी एक मोठा कांदा घेतला, अर्धा इंच आलं, एक लसणाची गड्डी आणि अर्धी वाटी ओलं खोबरं आहे, ओलं नारळ ते घ्यायचं, एक टोमॅटो आणि भरपूर सारी कोथिंबीर. आता हा मसाला आपल्याला भाजायची गरज नाही, आपल्याला तो तसाच वाटून घ्यायचा आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करून मसाला वाटा. आता बघू शकता कढईमध्ये 2 चमचे तेल घाला. आता तेल छान गरम झालं की लगेचच त्याच्यामध्ये 5-6 पाकळ्या लसणाच्या अशा पद्धतीने कुटून घालायच्या आहे. आता माशाच्या कालवणाला लसूण थोडासा जास्तच घालायचा, जेणेकरून त्याची चव ना एकदम अप्रतिम येते. तुम्ही अशा पद्धतीने कालवणात लसूण कुटून घाला, त्याच्यामुळे तर ह्याची चव आणखीनच वाढते. आता वाटलेला संपूर्ण मसाला आपल्याला ह्याच्यामध्ये घालून द्यायचा आहे तेलात. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर काही पावडर मसाले घालूया. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा या ठिकाणी मी मालवणी मसाला घेतलेला आहे. तो जर तुमच्याकडे नसेल तर जे बाजारात फिश करीचं पाकिट मिळतं बघा 10 रुपयाला, त्या पद्धतीने तुम्ही 1 चमचा जरी वापरलं ना तरीसुद्धा चालू शकतं. आता हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आणि सुरुवातीला आपण मसाला कच्चाच वाटलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी मसाला खूप छान आपल्याला भाजावा लागेल. 10 मिनटं तरी अशा पद्धतीने तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला एकदम चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि मसाला आता आपला भाजून झालेला आहे. लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये आता गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्याला सुद्धा मसाला लागला होता, त्यात सुद्धा गरमच पाणी टाकून घेतलेलं आहे. आता थोडं पाणी टाकून संपूर्ण मसाला हा पाण्यासोबत एकजीव करायचा, म्हणजे काय मसाल्याच्या गाठी वगैरे राहत नाही. आणि आता तुमच्या हिशोबाने तुम्हाला किती रस्सा लागतोय तसं याच्यामध्ये गरम पाणी टाका. टाकताना शक्यतो गरमच पाणी टाका, जेणेकरून कालवणाची चव बिघडणार नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने फुल गॅसवरती एकदम खळखळून उकळी आपल्याला आणायची आहे. मसाला छान या उकळीमध्ये शिजला पाहिजे. 5 मिनटं अशा पद्धतीने मसाल्याला उकळी आली की लगेचच आता आपल्याला त्याच्यामध्ये माशाचे जे डोके आणि जो शेपटीचा भाग आहे तो घालून घ्यायचा. आता आमच्या इथं याच्यामधला कालवणातला मासा कुणी खात नाही आणि डोक्याचं खूप छान असा सार बनून तयार होतो, त्यामुळे मी अशा पद्धतीने घातलेलं आहे. तुम्हाला जर माशाचे तुकडे जरी घालायचे असेल ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी घालू शकता. आता भरपूर सारे मोठ्या उकळीमध्ये मासे टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला गॅस हा एकदम लो करून घ्यायचा आहे, एकदम कमी कमी गॅस आपल्याला करायचा आहे आणि कमी गॅसवरतीच 5 ते 6 मिनटं आपल्याला हे उकळवून घ्यायचे. जास्त याच्यामध्ये मासे टाकणार असाल तर जास्त वेळ उकळू नका, कारण ते लगेचच गाळ होतात. बघू शकता 5 मिनिटानंतर छान असं कालवण उकळून तयार झालेलं आहे, तरीसुद्धा छान वरती आलेली आहे. आता कोथिंबीर घालायची आणि या ठिकाणी बघू शकता घट्टसर असा रस्सा झालेला आहे. तुम्हाला किती पातळ किती घट्ट असं पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घाला, पण पाणी घालताना शक्यतो गरमच पाण्याचा वापर करा, जेणेकरून कालवणाची चव बिघडणार नाही. बघू शकता मासा कसा शिजलेला आहे, जास्त गाळ पण नाही आणि अशा पद्धतीने तो शिजला पाहिजे. आपलं माशाचं कालवण बनवून तयार झालेलं आहे. आता भाताबरोबर खाण्यासाठी घ्या किंवा भाकरीबरोबर, चव मात्र एकदम अप्रतिम आहे की नाही. बनवण्याची एकदम साधी सोपी पद्धत, झटपट होणारं हे कालवण आहे आणि सर्वांनाच आवडणारं सुद्धा. मसाला जास्त करायचा नाही किंवा भाजायचा नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा.